गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आपण व्यासपीठावरती यावं. लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार Maharashtra.
कर्जत जामखेडचे आमदार Rohit Pawar यांच्या विशेष प्रयत्नातून संत सावंतमाळी महाराज तीर्थक्षेत्र अरण येथे उभारण्यात आलेल्या भक्त निवासाचा भूमिपूजन सोहळा ह भ प रमेश महाराज वसेकर यांच्या हस्ते तर राजेंद्र पवार, आमदार Rohit Pawar यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन Abhijeet Patil, संजय पाटील घाटणेकर, लक्ष्मण हाके आदींसह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार Rohit Pawar यांनी संत सावता महाराज यांची शिकवण आपण अनुसरली पाहिजे. कर्मकांडापासून दूर राहत त्यांनी भक्ती केली, त्यामुळे विठ्ठल त्यांना भेटायला आले असे म्हटले. तर विठ्ठलचे चेअरमन Abhijeet Patil यांनीही आपले मनोगत व्यक्त केले.
Maharashtra चे आमच्या सर्वांचे प्रेरणास्थान व युवकांचे आयडॉल आमदार रोहितदादा पवार, लक्ष्मणजी हाके साहेब, सर्व ठसा म्हणून तिथं भक्त निवास मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध होणार आहे. त्याचं आज भूमिपूजन होत आहे. त्याचा एक सोलापूरवासी आणि या पांडुरंगाचा एक भक्त म्हणून खूप आनंद होतोय. आपले आभार देखील मानावे वाटतात. एका बाजूला फक्त तोंडात जय श्रीराम म्हणायचं आणि पोटात मात्र तिसरंच काहीतरी घेऊन फिरायचं. आणि खऱ्या अर्थानं वारकरी संप्रदाय हा खऱ्या अर्थानं हिंदुत्व आणि हिंदूंचा त्या ठिकाणी मेन गाभा आहे आणि ह्याला मात्र बगल दिली जाते आहे. ही खऱ्या अर्थानं Maharashtra साठी आणि या देशासाठी आपल्याला एक वेगळी दिशा देणारं वारकरी संप्रदाय आणि त्या वारकरी संप्रदायाला खऱ्या अर्थानं आपण जे आगळं वेगळं महत्व आहे त्या महत्वाला आपण आपल्या परीने देखील नावलौकिक करण्याचा प्रयत्न करताय. खरंच या सोलापूर जिल्ह्यामध्ये दादा आता आपण Maharashtra चे नेते आहात. आज दुष्काळजन्य परिस्थिती आहे. माझ्या सोलापूरला त्या ठिकाणी दुष्काळ त्या ठिकाणी जाहीर करून देखील अजून देखील त्याच्यावर कोणतंही सरकार त्या ठिकाणी काम करायला तयार नाही. आणि आम्हाला काय ज्यावेळेस पाणी पाहिजे दुष्काळासाठी जनावरांच्या छावणा, आज चारा डेपो आणि ज्याची गरज आहे त्यावेळेस फक्त जय श्रीराम म्हणून त्या ठिकाणी त्याचं उत्तर दिलं जातं. परंतु आज आमच्या जनावराला ज्याची गरज आहे, ज्या सावता महाराजांनी माझी शेती पिकवली त्या शेती माझ्या अडचणीत आली आहे, त्या शेतीमालाला आज भाव मिळत नाही. आज कांदा मुळा भाजी म्हणून ज्याचा आपण उल्लेख वारंवार करतो, परंतु आज कांद्यावरची निर्यात बंदी केल्यामुळं आज माझा शेतकरी देशोधडीला लागलाय. त्यावर देखील आपल्याला संतांनी दिलेला त्या ठिकाणी आपल्यावर शिकवण आहे, त्या शिकवणीच्या माध्यमातून भविष्य काळामध्ये शेतीमालावरती त्या ठिकाणी आपल्याला उठाव करावा लागणार आहे आणि त्याला सगळे हे शेतकरी आणि सर्व पंत त्या ठिकाणी आपल्याला साथ देतील. या शेतकऱ्याला सुखी समृद्ध करण्याची जो मूलमंत्र आपल्या शेतामध्येच त्या ठिकाणी भक्तीचं वातावरण करून भक्तीचा मळा फुलवा, त्या ठिकाणी देव देखील आपल्याला भेटायला येतो. तोच मल, मल, मूलमंत्र आपण घेऊन आपला भक्तीचा मळा आपल्या शेतामध्ये फुलवतोय, परंतु बाजारामध्ये सरकारच्या धोरणामुळे त्या ठिकाणी आमच्या शेतीमालाला भाव मिळत नाही, म्हणून माझ्या शेतकऱ्याची खूप मोठी अडचण होते आहे. भविष्य काळामध्ये दादा आपण याच्यावर देखील लक्ष घालावं एवढी विनंती करतो. आपल्या हातून या जिल्ह्यामध्ये काम होतंय त्याचे आपल्याबद्दल शतशः आभार मानतो. मला या कार्यक्रमामध्ये बोलवलं, मान सन्मान दिला आणि आपल्यामध्ये बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल आभार व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
अरणच्या पवित्र भूमीमध्ये जी संत श्री शिरोमणी सावता महाराजांच्या विचाराने, त्यांच्या कर्माने, त्यांच्या स्पर्शाने जी भूमी स्पर्श हबप रमेश महाराज वसेकर, जसं मगाशी बापूंनी सांगितलं की यांचा परिचय माझ्या आई वडिलांचा फार पूर्वीपासून आणि जे नेहमीच मला व माझ्या कुटुंबाला आशीर्वाद देतात असे हबप तात्या महाराज अनारसे उपस्थित असणारे, ज्यांनी मला जन्म दिला तसंच मला विचार दिले, वागायचं कसं, जगायचं कसं हे शिकवलं, असे माझे आई वडील राजेंद्र दादा आणि सुनंदाताई, ज्यांनी आत्ताच आपलं मार्गदर्शन केलं, अभिजित आबा पाटील, लक्ष्मण भाऊ हाके, संजयजी काळबांडे, माझे मित्र संकल्प भाऊ डोळस, सुभाष आबा गुळवे, शिवाजीराव भाऊ कांबळे, भरतआबा शिंदे, ॲडव्होकेट विजयभाऊ शिंदे, संजयजी पाटील, आपल्या या अरणच्या सरपंच सुरत्नप्रभाताई ताकतोंडे, उपसरपंच वसंत भाऊ, उपस्थित असणारे नितीन बापू कापसे, बाळासाहेबजी पाटील, रमेश भाऊ बारसकर, अतुल भाऊ क्षीरसागर, योग डॉक्टर योगेशजी रणदिवे, विजय भाऊ तसंच विनोदजी खुपसे, अबप लक्ष्मण महाराज निकत, अबप रावसाहेब महाराज जगताप, अबप गाडे महाराज, ज्यांनी खूप चांगल्या पद्धतीचं इथं भाषण केलं आणि हा कार्यक्रम इथं चांगला व्हावा यासाठी अनेक लोकांनी पुढाकार घेतला. आता त्यांनी इथं जर कुठली काही कमतरता असेल तर नेहमी आम्हाला सांगतात असे सचिनजी सोनमाळी, अनिल भाऊ अनारसे, पूजाताई सूर्यवंशी, प्रीतीताई जेवरे, शंकरभाऊ गदादे, रमेशजी केतमळस, डॉक्टर पंढरीनाथ भाऊ गोरे, अंगद भाऊ रुपनर, रघुआबा काळदाते, प्रभुदत्त केतमळस, रामचंद्र भाऊ भोसले, संतोष अप्पा मेत्रे, देवीदास भाऊ खरात, माऊली भाऊ सायकर, पत्रकार इथं उपस्थित असणारे ज्यांच्यामुळे माझ्या या Maharashtra मध्ये माझी ओळख बनली, ज्यांनी मला आशीर्वाद दिला आणि आज संघर्ष करण्याची जी ताकद ज्यांच्यामुळे मिळाली असे माझ्या मतदारसंघातले सर्व नागरिक, इतरही तालुक्यातून, जिल्ह्यातून, या Maharashtra तून उपस्थित असणारे सर्व भक्त बंधू आणि भगिनींनो, या भूमीमध्ये जेव्हा जेव्हा मी आलेलो आहे तेव्हा मला प्रेरणाच मिळालेली आहे. Maharashtra ही संतांची भूमी. आपल्या या Maharashtra मध्ये संतांचे विचार आहेत, म्हणून खऱ्या अर्थाने Maharashtra चा विकास हा झालेला आहे. अनेक लोक म्हणतात फक्त राज्यकर्त्यांमुळेच विकास होतो. माझं व्यक्तिगत मत आहे, कुठल्याही राज्याचा परिसराचा विकास हा फक्त राज्यकर्त्यांमुळे होतो असा नाही, तिथे असताना लोकांमुळे होतो आणि तिथे असताना विचारांमुळे होतो. आणि आपल्या या Maharashtra मध्ये जी खरी ताकद आहे ती संतांच्या विचाराची ताकद आहे. जे महापुरुष होऊन गेले त्यांचे विचार, त्यांचा त्याग याची ताकद या Maharashtra मध्ये असल्यामुळे आज जी काही प्रगती झालेली आहे ती चांगल्या विचारामुळे झालेली आहे. टिकावा, जपावा यासाठी आपल्या सर्वांनाच प्रयत्न हे करावे लागतील. संतांनी आपल्याला काय दिलं तर आपल्याला विचार दिला. कुठला विचार दिला तर भक्तिभावाचा विचार दिला, बंधुभावाचा विचार दिला, समता, एकता. आणि या विचाराने एकत्रित राहून कुठलाही भेदभाव न करता आपल्या कुटुंबाचा, आपल्या परिसराचा विकास व्हावा असा विचार हा आपल्या संतांकडनं आणि वारकरी संप्रदायाकडनं आपल्या सर्वांना मिळालेला आहे. आपल्याला एक भक्तीचा मार्ग हा दाखवलाय आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे एक चांगला दृष्टिकोन ज्याच्यामध्ये माणुसकी ही जपली पाहिजे. कारण का नेहमी नेहमी आपण सर्वांनी कीर्तनामध्ये ऐकलं असेल की परमेश्वर हा खऱ्या अर्थाने लोकांच्या मनामध्ये असतो. परमेश्वर हा माणसांच्या माध्यमातून सातत्याने जन्म घेत असतो. त्यामुळे माणसांची काळजी घेणे, त्यांना सहकार्य करणं, जसं लहानपणीपासून आपण सर्वांनी ऐकलेलं आहे की एखादा तहानलेला जर आपल्या घरापाशी आला तो कोण कुठल्या विचाराचा हे न बघता पाणी देणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. एखादा भुकेजला जर आपल्याकडे आला तर सहजपणे मदत करणे, त्यांना जेवण देणं, भोजन देणं हे आपल्या सर्वांची परंपरा आहे. आणि ती परंपरा खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांना संतांनी दिलेली आहे आणि ते जपणं आपल्या सर्वांसाठी अतिशय महत्वाचं आहे. तर वारीमध्ये कुठल्याही प्रकारचा भेदभाव नसतो. कोण कुठल्या गाडीमध्ये आले का हेलिकॉप्टर मधून आले हे बघितलं जात नाही. कोण श्रीमंत गरीब हे बघितलं जात नाही. स्त्री पुरुष हा भेदभाव तिथं मानला जात नाही. कोण कुठल्या जातीचा, कोण कुठल्या धर्माचा हा त्या ठिकाणी बघितलं भेदभाव बघितला जात नाही. काय बघितलं जातं तर विठोबारायाची भक्ती बघितली जाते. आपल्याला पंढरपूरला जायचंय, तिथं जाऊन नतमस्तक व्हायचंय, आपल्या मनामध्ये भावना तिथं विठोबारायासमोर सांगायच्या, एवढंच गोष्ट आपण मनामध्ये घेत असतो आणि जाता जाता एकामेकाला मदत करत तिथं आपण जातो. ज्या गावातून जाता तिथं कुणी अन्नदान करतं, कुणी पाण्याची मदत करतं. कर्जत जामखेडमध्ये सुद्धा आपल्या सर्वांच्या माध्यमातून ज्या ज्या पालख्या तिथून येतात तिथं आपण आरोग्याची सेवा त्यांना देतो, राहण्याची व्यवस्था तिथं करतो, जी कुठली मदत आपल्याला करता येईल ती आपण तिथं करत असतो. कारण का हीच शिकवण आपल्या सर्वांना संतांनी दिलेली आणि लहानपणीपासून आपल्या आई वडिलांनी आपल्याला शिकवलेलं आहे. आणि हेच विचार अतिशय आपल्या सर्वांना महत्वाचे आहेत. सर्वांनी लक्षात घेतली पाहिजे की संतांनी आपल्याला हे सुद्धा सांगितलेलं आहे की कर्मकांडाकडे लक्ष देणं हे महत्वाचं नाही, फक्त माणुसकीकडे लक्ष देणं, आपलं कार्य करत राहिलं, आपलं काम करत राहणं हे जास्त महत्वाचं आहे. संतांनी आपल्या सर्वांना काय महत्वाची गोष्ट दिली असेल तर बोली भाषेचा विकास झाला. म्हणजे जेव्हा एखादा कीर्तनकार आपल्या गावामध्ये येतो, ते संतांचे विचार जेव्हा आपल्याला देत असतात, सरळ सोप्या भाषेमध्ये परमेश्वर काय, संतांचे विचार काय, जीवनामध्ये आपल्याला काय करायचंय हे तिथं सांगितलं जातं. म्हणून धर्माला, संतांच्या विचारांना एकदम सोप्या भाषेत जे आपल्या सर्वांना कळेल हे कसं कोण सांगतं तर वारकरी संप्रदायामध्ये असणारे सर्व हबप असतील, सर्व आध्यात्मिक मान्यवर हे आपल्याला तिथं सांगत असतात. आपण ज्या भूमीमध्ये आहोत ती भूमी मगाशी सांगितलं तसं अतिशय राष्ट्रामध्ये कुठेही गेलो तर तिथं असलेल्या संत पीठाला मी नक्कीच जातो. आणि माझ्या जीवनामध्ये बरं वाईट काही झालं तरी प्रेरणा घ्यायला मी कुठं जातो तर मी पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी, विठोबारायाचं दर्शन घेण्यासाठी पंढ पंढरपूरला आल्याशिवाय कधी तिथं दुसरे कुठलीही गोष्ट सामोरे जायला मी तयार नसतो. त्यामुळे जेव्हा तुम्ही मला निवडून दिलं तर पहिली गोष्ट मी काय केली असेल तर मी पंढरपूरला आलो होतो आणि विठोबारायाचं दर्शन घेतलं होतं. जेव्हा नजीकच्या काळामध्ये जेव्हा मला अडचणी आल्या होत्या तेव्हा सुद्धा मी पंढरपूरला आलो होतो, तिथं मी दर्शन घेतलं होतं. तर माझी भूमिका एकच आहे की अडचणी आल्या म्हणून देवाकडे जायचं नसतं, पण अडचणीतून मार्ग निघण्यासाठी आपल्याला जी ताकद लागते, आपल्याला जी प्रेरणा लागते, त्यासाठी खऱ्या अर्थाने आपल्याला देवाकडे नाही तर परमेश्वराकडे जावं लागतं. त्यामुळे आज ज्या काही अडचणी आमच्यावर येतात तेव्हा आम्ही प्रेरणा घेण्यासाठी पंढरपूरला जातो, संत पीठाला जातो, जसं इथं आलेलो आहे. आणि मनामध्ये एकच गोष्ट ठेवतो की अडचणीतून मार्ग निघेल, कारण आपला विचार सरळ आहे, आपला विचार प्रामाणिक आहे. पण ज्या लोकांनी अडचणीत आणलं त्या लोकांसमोर लढणं, त्यांच्याकडे कितीही बलाढ्य शक्ती असली त्यांच्या विरोधात लढण्याची प्रेरणा ही आपल्याला इथून मिळावं यासाठी खरं तर आपण इथं येत असतो. इथं येऊन आपण खऱ्या अर्थाने महाराजांची शिकवण ही घेतली पाहिजे. कर्मकांडांपासून दूर राहत माणुसकीला महत्व हे देणं फार महत्वाचं आहे. शिरोमणी सावता महाराज कधी देवळात गेले नाही, त्यांनी जे कार्य करत राहिले, शेती करत राहिले, ते प्रामाणिक पद्धतीने करत राहिले. तिथं काम करत असताना देवाला स्मरण करणं हे ते करत राहिले आणि त्यांच्या भक्तीमध्ये इतकी मोठी ताकद होती की पांडुरंग राया त्यांना भेटण्यासाठी इथं ते आले. सहसा आपण जर बघितलं तर सर्व ज्या पालख्या आहेत त्या पंढरपूरला जातात, पण इथं विठोबा राया भेटण्यासाठी खास शिरोमणी सावता महाराजांना येतात. एवढी त्यांच्या भक्तीमध्ये ताकद होती. आणि हीच भक्ती म्हणजे कुठलं तुम्ही काम करत असाल, शेती करत असाल तर चांगली केली पाहिजे, राजकारण करत असाल तर चांगलं केलं पाहिजे, समाजकारण करत असाल तर चांगलं केलं पाहिजे, व्यवसाय करत असाल तर चांगलं केलं पाहिजे. काही लोक करतात एक, दाखवतात वेगळं. त्यापेक्षा मला असं वाटतं की जे प्रामाणिक पद्धतीने आपण करत असतो ते जास्त महत्वाचं असतं आणि त्याच पद्धतीने आपण कार्य करत राहिलो तर आशीर्वाद हा आपल्या सर्वांना संतांचा देवाचा हा मिळाल्याशिवाय राहणार. कोणाच्या घरात जन्मला याचं हे आपल्या हातात नसतं, मात्र जिथे आपण आहात तिथून आपण मनस्वी व देवाची जर पूजा केली, सेवा केली तर आपण नक्कीच आपल्याला परमेश्वर हा पावत असतो. तसंच आपण कर्म करताना कोणत्याही प्रकारची तक्रार न करता आपल्या वाटायला जे बरं वाईट होईल ते आपण सोसावं. कुठेही कोणावर आपण ढकलून चालणार नाही की आमचं वाईट ह्याच्यामुळे झालं त्याच्यामुळे झालं. हे विचार हे आमच्या सर्वांसाठी जास्त महत्वाचे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अहंकार मनामध्ये ठेवून चालत नाही. आणि अशा पद्धतीने आपण कार्य करत राहिलो तर नक्कीच आपल्याला एक वेगळी प्रेरणा मिळेल. खरं तर गेल्या वेळेस जेव्हा मी इथं आलो होतो तेव्हा वसेकर महाराजांना मी एक शब्द दिला होता की आपण इथं वारकरी ध्वज तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने माझ्या कर्जत जामखेडच्या जनतेच्या प्रयत्नातून इथं सेवा म्हणून जो आपण उभा केलेला आहे, काही महिन्यातच इथं परत एकदा कर्जत जामखेडचे नागरिक, Maharashtra चे नागरिक इथं येऊन आपल्या मनामध्ये जी गोष्ट होती की इथं एक चांगलं असं भक्त निवास असावं, हे खऱ्या अर्थाने इथं कोणामुळे होत असेल तर या लोकांमुळे होऊ शकतं, Maharashtra च्या जनतेमुळे होऊ शकतं, एका चांगल्या विचारामुळे होऊ शकतं. त्यामुळे आज इथं त्याचं भूमिपूजन होतंय, याचा आनंद जेवढा तुम्हाला आहे तेवढा आम्हाला सुद्धा आहे. अनेक लोक म्हणतात की हे भक्त निवास Rohit Pawar करतोय. मी एक आपल्या सर्वांना सांगतो, आपण फक्त माध्यम असतो, आपण हे कधी करत नसतो, कुणीतरी आपल्या माध्यमातून करून घेत असतं. आणि ती जी शक्ती आहे ती फार पवित्र शक्ती आहे आणि त्या शक्तीच्या मुळेच हे कार्य आज इथं आपल्या सर्वांच्या हस्ते इथं होत आहे. आणि मनामध्ये ठेवली पाहिजे. कुठलीही गोष्ट स्वार्थासाठी करून चालत नसते. आपण जर स्वार्थ पुढे आणला तर कोणाचंही भलं होत नसतं. त्यामुळे जे जे लोक स्वार्थाच्या नादी लागले ते हळूहळू संपले. ज्या ज्या लोकांनी लोकांचा विचार मनामध्ये ठेवा, प्रामाणिक पद्धतीने ज्यांनी कार्य केलं तेच पुढे जाऊ शकले. त्यामुळे मला आपल्या सर्वांना विनंती करायची की आपण सुद्धा येत्या काळा येत्या काळामध्ये या संस्थेला आपापल्या पद्धतीने जर मदत केली तर नक्कीच त्याचा फायदा या संस्थेला होईल. काही लोक बोलत असताना ते म्हणाले हे भक्त निवास हे माझ्या संस्थेवर असणार आहे, अजिबात नाही. काही लोकांनी मला प्रस्ताव दिला की दादा इथं तुम्हीच जमीन घ्या, तुम्हीच भक्त निवास बांधा, तुम्हीच त्याचे ट्रस्टी बना, तुमच्याच मालकीचं ते ठेवा आणि मग जर उद्या कुणी इथं आलं तर तुम्हाला फोन केल्याशिवाय इथं कोणालाही जागा मिळाली नाही पाहिजे. मी त्या व्यक्तीला सांगितलं, बाबांनो संतांनी हे आपल्याला शिकवलं नाही, हे चांगले विचार नाही, हे स्वार्थी विचार झाले. त्यामुळे महाराज हा ट्रस्ट तुमचा, ही जमीन तुमची आणि ही जी वास्तू इथं बांधली जाणार आहे हे तुमची आणि लोकांची आहे, त्याच्यामध्ये मी कुठेही नाही. मी सेवा देण्यासाठी इथं आलेलो आहे आणि मी जो काही इथं उभा आहे, जी काय माझ्या माझी Maharashtra मध्ये ओळख आहे ती यांच्यामुळे आहे. जन्म मला आई वडिलांनी दिला, बारामतीत माझा जन्म झाला असला तरी लढणं जर कोणी शिकवलं असेल तर माझ्या कर्जत जामखेडच्या लोकांनी मला शिकवलेलं आहे. आणि आज माझ्या विरोधात जी बलाढ्य शक्ती आहे ती कितीही मोठी असली तरी आज मी कशासाठी घाबरत नाही, कारण संतांचा आशीर्वाद आणि माझ्या लोकांची साथ म्हणून मी कधी या लोकांना आणि त्या संस्थेला कधी घाबरत नाही. आणि तीच खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांना जपायची आहे. त्यामुळे एक सुंदर वास्तू तुमच्या सर्वांमुळे इथं उभी राहणार आहे आणि ती लवकरच पूर्ण होईल. महाराज पुढच्या दोन तीन दिवसामध्ये आर्किटेक्चरचा प्लॅन झालाय, ते तुम्हीच दिलेला आहे, तुमच्या म्हणण्यानुसारच आपण तो प्लॅन केलेला आहे. पुढच्या पाच सहा दिवसामध्ये तुम्ही म्हणाल तसं मशीन इथे येतील आणि काम आपण पूर्ण करू आणि लवकर लवकर लवकरात लवकर ते पूर्णत्वास कसं जाईल यासाठी नक्कीच आपण त्या बाबतीतला प्रयत्न हा खरं तर करू. याच्याच बरोबर मगाशी बापू बोलत असताना त्यांनी सांगितलं की आपल्याला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले नसत्या तर आपल्यातले अनेक लोक हे शिकू शकले नसते. बहुजन समाजातली लोक शिक्षणापासून वंचित राहू शकली असती. त्यामुळे त्यांनी त्यावेळेस केलेले त्याग, त्यांनी केलेलं कार्य याच्यामुळेच आपण सर्वजण शिकू शकलो. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज असतील, महात्मा फुले असतील, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असतील, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले असतील, छत्रपती संभाजी राजे असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, अण्णाभाऊ साठे असतील, त्यांनी जो विचार आपल्या सर्वांना द्यायला आहे तो आपल्याला जपायचा आहे. आणि त्यांनी त्यावेळेस जो संघर्ष केला, एका बलाढ्य शक्तीच्या विरोधात तो संघर्ष केला. ज्यावेळेस जे प्रास्ताविक लोक असतील त्यांनी त्यांना अडचणी आणण्याचा प्रयत्न केला, पण त्या प्रास्ताविक लोकांच्या विरोधात सामान्य लोकांसाठी त्या लोकांनी, महापुरुषांनी संघर्ष केला, म्हणून आज चांगले दिवस आपल्या सर्वांना बघायला मिळतात. संतांच्या बाबतीत सुद्धा तुमच्या सगळ्यांचा अभ्यास जर चांगला असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट जाणवेल की संतांचं जीवन सुद्धा सोपं नव्हतं, साधं नव्हतं. त्यांना सुद्धा अनेक लोकांनी त्रास दिला, त्यांना सुद्धा संतांना संघर्ष करावा लागला, पण लोकांची साथ आणि चांगला विचार असल्यामुळे त्या संघर्षाला यश आलं. आणि ते यश त्यांना व्यक्तिगत जीवनामध्ये स्वतःला आणि स्वतःच्या परिवाराला नाही आलं, तर ते यश कोणासाठी आलं असेल तर ते सामान्य लोकांसाठी खरं तर आलं. आणि हाच विचार आपल्या सर्वांना जपायचा आहे. खरं तर मगाशी बापूंनी सांगत असताना उठता उठता त्यांनी मला सांगितलं की आपल्याला भारतरत्नाच्या बाबतीत तुम्ही मुद्दा काढला. खरं तर मला आपल्या सर्वांना इथं सांगायचा हा मुद्दा मला घ्यायचा नव्हता की गेल्या काही दिवसांमध्ये केंद्र सरकारने भारतरत्न अनेक दिले, त्याच्या मागे काहीतरी समीकरण असतील, हरकत नाही, दिले, चांगली गोष्ट आहे. त्या सर्व लोकांनी केलेलं कार्य हे खूप मोठं होतं. पण आता लोकसभा डोळ्यासमोर देऊन ठेवून तुम्ही हे भारतरत्न दिलं का काय आम्हाला माहित नाही, पण खऱ्या अर्थाने तुम्हाला भारतरत्न जर द्यायचं होतं, ज्यांना दिलं त्याचं स्वागत आहे. तर मग आपल्याला महात्मा फुलेंना सुद्धा तिथं भारतरत्न द्यायचंय, त्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करतोय. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंना सुद्धा भारतरत्न देण्याची जरूरत आहे. अण्णाभाऊ साठेंना आपल्याला भारतरत्न देण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केलेले आहेत. त्याच्याच बरोबर आपण जर बघितलं, ज्यांच्यामुळे सुरू झाली आणि ज्यांच्यामुळे बहुजन समाज शिकू शकला, कर्मवीर भाऊराव अण्णांना सुद्धा भारतरत्न दिलं जावं यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करत आहोत.
मग आता जर तुम्ही घाई गडबडीने काही लोकांना दिले असते तिचं स्वागत आम्ही करत असताना मग या महापुरुषांना द्यायला काय हरकत आहे? आता ती देता आली असती. ही अनेक वर्षांपासूनची जी मागणी आहे, पण नाही, यासाठी दुर्दैव केंद्र सरकारला सुद्धा हे कळलं नाही. आणि दुर्दैव अजून एक असं, ज्या भूमीने आपल्या सर्वांना संस्कार दिले त्या भूमीचं आज प्रतिनिधित्व करणारे अनेक नेते, काही प्रतिगामी विचाराचे, काही पुरोगामी विचाराबरोबर होते, पण पुरोगामी विचार सोडून आता प्रतिगामी विचाराबरोबर ते गेलेले आहेत. त्यांनी सुद्धा पूर्वी मागणी केली होती. मग आज या सगळ्यांनी ट्रिपल इंजिन सरकारने जर मागणी केली असती तर या महापुरुषांना सुद्धा आपल्याला आज खऱ्या अर्थाने तिथं भारतरत्न देता आला असतं. पण दुर्दैव असं, सत्तेत असणारे लोक ते कधीही विचाराला ताकद देत नाहीत असं कुठेतरी जाणवायला लागलंय. आणि मग इथून कुठेही प्रस्ताव न गेल्यामुळे, पाठपुरावा न झाल्यामुळे आता संधी असताना सुद्धा आपल्याला भारतरत्न या थोर व्यक्तींना देता आलं नाही. पण मला विश्वास आहे येत्या काळामध्ये सामान्य लोकांचं राज्य, स्वराज्य ज्या पद्धतीने सामान्य लोकांचं होतं तसंच स्वराज्य पुनश्च एकदा तुमच्या सर्वांच्या हिमतीने आपल्या या देशामध्ये आणि Maharashtra मध्ये येईल. आणि पहिलं काम कुठलं करायचं असेल तर हे भारतरत्न ज्यांना मिळायला पाहिजे होतं त्यांना ते मिळालंच पाहिजे. यासाठी आपल्या सगळ्यांना प्रयत्न करायचे. आज एवढा उशीर होऊन सुद्धा तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने आलात, ऊन असताना सुद्धा इथं उपस्थित राहिलात, त्यासाठी मी मनापासून आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. महाराज आता आपल्या सर्वांना मार्गदर्शन आणि आशीर्वाद देणार आहेत. त्यानंतर इथं प्रसादाची सोय केलेली आहे, त्यामुळे प्रसाद घेतल्याशिवाय शिवाय कुणी जाऊ नये. आणि आता महाराज आपल्या सर्वांना मार्गदर्शन करणार आहेत, त्यामुळे महाराज जोपर्यंत मार्गदर्शन करत नाहीत, मी फक्त त्यांचा एक सेवक म्हणून नाहीतर त्यांचा एक भक्त म्हणून, संत सावता महाराजांचा एक भक्त म्हणून, सर्व संतांचा एक भक्त म्हणून मी आपल्याला विनंती करेन की जोपर्यंत महाराज बोलत नाही तोपर्यंत कुणी उठू नये. तरी सुद्धा आपण मोठ्या संख्येने आलात, त्यासाठी आपल्या सर्वांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि ही मोठी अशी आपल्या सर्वांची ही वास्तू लवकरच इथं उभी राहील आणि पुढच्या काही दिवसांमध्येच हे सुरू होईल. आणि तुम्ही जेव्हा इथं याल तिथं राहण्याची व्यवस्था ही आपल्या सर्वांसाठी योग्य अशी होईल असा विश्वास इथं व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. रामकृष्ण हरी.
सावता सावता ज्ञानदेव नामदेव सावता
सावता सावता ज्ञानदेव नामदेव सावता,
ज्ञानदेव नामदेव सावता
ज्ञानदेव नामदेव सावता.
सावता सावता ज्ञानदेव नामदेव सावता.